वेरूळसह विविध देवस्थानांचे दर्शन करून परतणाऱ्या सोलापूरच्या 5 शिक्षकांची कार दुभाजकाला धडकली. त्यानंतर या कारने पेटही घेतला. घटनास्थळी धाव घेत स्थानिक ग्रामस्थांनी तात्काळ कारमधील शिक्षकांना बाहेर काढल्याने मोठा अनर्थ टळला. धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर पाचोडजवळ सोमवारी दिनांक 4 पहाटे 3च्या सुमारास हा अपघात घडला. श्रावण मासानिमित्त सोमवार असल्याने सोलापूर येथून सुरेश उडगीकर राहणार मंद्रुप, तुकाराम मुंजडे राहणार भंडारकवठे, सागर रामपुरे, विठ्ठल शिवशेट्टी राहणार रामपूर, बाबू पवार राहणार सोलापूर हे 5 शिक्षक शिर्डी, शनी शिंगणापूर व त्यानंतर त्र्यंबकेश्वर व घृणेश्वर ज्योतिर्लिंगाच्या दर्शनासाठी गेले होते. सोमवारी रात्री 12ला मंदिरात घृणेश्वराचे दर्शन घेतल्यानंतर ते कार MH 13 EK 5870ने छत्रपती संभाजीनगरहून सोलापूरला जाण्यासाठी निघाले. दरम्यान धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील पाचोड ओलांडताच मुरमा तालुका पैठण शिवारात हॉटेल फौजीसमोर चालकाचे कारवरील नियंत्रण सुटले. त्यामुळे भरधाव कार थेट दुभाजकाला धडकल्याने हा अपघात घडला. या अपघाताची माहिती राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या 1033 हेल्पलाईनवर देऊन रुग्णवाहिकेला बोलावण्यात आले. रुग्णवाहिकेवरील कर्मचारी महेश जाधव, आत्माराम गाडे, रवी गाडे आदींनी घटनास्थळी दाखल होऊन जखमींना तातडीने पाचोड येथील ग्रामीण रुग्णालयात प्रथमोपचारासाठी दाखल केले. त्यानंतर जखमींना छत्रपती संभाजीनगरात हलवण्यात आले. घटनेची पाचोड पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली केला जात आहे. अपघातानंतर दार उघडल्याने चालक बाबू पवार हे बाहेर पडले, मात्र उर्वरित चौघे गाडीतच होते. अपघातानंतर हॉटेल टोल नाक्यावरील कामगार व ग्रामस्थांनी तातडीने धाव घेत खिडकीच्या काचा फोडून त्यांना बाहेर काढले. त्यानंतर काही क्षणातच स्फोट होऊन गॅसवरील कारने पेट घेतला. कारमधील सर्वांना तातडीने कारच्या बाहेर काढल्यामुळे मोठा अनर्थ टळला. या आगीत कारचा कोळसा झाला. यात त्यांच्या मोबाईल, पिशव्याही होत्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an